Hi friends, welcome to our channel. आम्ही दोघी सासू सुना, मी प्रतीक्षा आणि ह्या माझ्या सासूबाई.
हाय, मी ललिता.
आज व्हिडिओ कारण म्हणजे आज आम्ही दोघीही लवकर घरी आलेलो आहोत.
छान वातावरण आहे असं पावसाळी, ढग आले, मस्त हवा सुटलेली आहे आणि आता आम्ही बसलोय अंगणात. तर आता चहा प्यावासा वाटतोय मस्त. आता चहा करतेस का आपल्याला?
<laughs> करते ना.
चहा.
जसं की तुम्ही बघितलं की क्लायमेट असा भारी झालेला आहे, पावसाळा पाऊस येण्याची शक्यता आहे.
अं, हे आहे आमचं छोटंसं गार्डन. हे बघा, वेगवेगळी झाडं, मला खूप आवडतात झाडं. पण कसं भेज आमचं शेड्यूल बिझी असल्यामुळे जास्त काही एवढं मेंटेनन्स जमत नाही. थोडीशीच लावलेली आहेत मी. तर हे अशी बघा, असे दारासमोर अशा मी कुंड्या ठेवलेल्या आहेत सगळ्यात छान. हो, झाला का ग चहा?
झाला ना, आणलाय पण. सासूबाई, चहा कसा झालाय?
मस्त एकदम ना, आला टाकून मस्त कडक एकदम. आज थोडं निवांत आहे आम्ही. रोज भरपूर धावपळ असते आमची तशी. सकाळीच आम्ही नऊ साडेनऊला आवरून जातो सगळं घरचं काम वगैरे दोघी. आमचं मेडिकल शॉप आहे
आणि आम्ही राहायला इथे गावामध्ये.
आणि राहायला मात्र आम्ही इथं गावा असं सिटीत वगैरे नाही राहता. हम्म. गावाबाहेर दोन तीन किलोमीटरवर आम्ही राहतो असं शेतात घर बांधून. त्यामुळं मग असं निवांत वेळ कधी नसतोच. असं कधी लवकर आलं काय आलं तरच आम्ही निवांत असतो. त्यामुळे आज व्हिडिओ काढलाय. बोलतो.
हे बघा किती क्यूट असं नवीन मेंबर आलेला आहे. ह्याचं नाव आता तुम्हीच सुचवा काय ठेवायचं. आजचा हा mini vlog आम्ही इथेच थांबवतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा,
आणि कमेंटमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
ते नक्की सांगा. बाय.
बाय.